हाय, बघू कसं. अरे बापरे, गाडीचं तोडतोय वे. कसं कुत. ए बाळा सोनू, ए राजवीर, राजवीर भाऊ भाऊ, थांब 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 थांब, you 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 you, असं कर, यू यू, थांब, यू, थांब, गावला, यू, कुठे यू, थांब, हो कसं कर, दीदीला कर, दीदीला, दीदी तू कर ग, तो कसं वाकड, हो कसं कर, दीदी तुला येत नाही तसं करायला. यू इकडे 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 राजवीर, तिकडे नको, भोबो आलंय, तुला लय मार दिला पाहिजे. हा देऊ का काठीनं? देते की वाईच वाईच मार खा की माझा, का रे नुंगो मार. थांब आता आली. छो म्हण, हान दगड हान, बसाय जावा की म्हणाव. अंधार पडला आता. आगाव कोंबड्या. अंड खातो तू? अंड खातो नको, तसं का करतोय? दे चला हंबाकडं, ए चला पण गावात घेऊन चला. कुणीकडे निघाला तू? कुणीकडं? हंबाकडं निघाला वे. होय, ओ हो ओ हो, आ आंबा शी काढतो. अरे देवा, घ्या पाटी मग आणि काढा. पाटी घ्या आणि काढा आंबाची शी. अरे बघतोय आंबा तुझ्याकडं तर बघ. हाय म्हण आंबाला, हाय म्हण. मी आलो. शी काढाय. हा. गेट लाव.
लावलं.